सालाबादप्रमाणे यंदाही महाशिवरात्रीचा पर्व मोठ्या देशभरात उत्साहात साजरा करण्यात आला. या अनुषंगाने डोंबिवली येथील दावडीनाका येथील शंकेश्वर शिव मंदिर येथे सालाबादप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीने श्री किशोर बंडूशेठ सोरखादे यांच्या वतीने महाशिवरात्री पर्व मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष शंकेश्वर शिव मंदिर दावडीनाका किशोर बंडूशेठ सोरखादे, उपाध्यक्ष डोंबिवली ग्रामीण मंडळ भाजपा, संस्थापक अध्यक्ष बिंदासदादा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य श्री बंडूशेठ सोरखादे, समाजसेवक अध्यक्ष ओम साई मित्रमंडळ दावडीगाव यांची प्रमुख उपस्थिती होती. कल्याण लोकसभा प्रमुख श्री शशिकांत कांबळे साहेब, कल्याण जिल्हा अध्यक्ष श्री नाना सूर्यवंशी साहेब, कल्याण जिल्हा सरचिटणीस तथा डोंबिवली विधानसभा प्रमुख श्री नंदू परब, माजी नगरसेवक जालिंदर पाटील, माजी सरपंच मुकेश पाटील, युवा सेना सागर दुबे, माजी सरपंच बंडू सोरखादे, सनी उपाध्याय, राजूशेठ सैनी, अक्षय लोते, इंद्रजित सैनी, संदीप भाने, किरण पांचाळ, लालाभाई दुबे, हरीश पाटील, गणेश गोले, योगेश सोरखादे, रवी पाटील, सावकाश तवले, रोहिदास तोले, निलेश सोरखादे, गुड्डू, अनुबाई, अशोक खाने, विजय जाधव, गुरुनाथ शेलार अशा अनेक मान्यवरांनी दर्शनाचा लाभ घेतला. या प्रसंगी दोन हजार ते तीन हजार भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. न्याय योग भजन मंडळ व कुसुम भजन मंडळ दावडी रोड यांच्या वतीने भजन प्रस्तुत देखील करण्यात आले. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचा मंडळातर्फे आभार मानण्यात आले.
यावर्षी शंकेश्वर शिव मंदिर दावडी नाका इथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या महाशिवरात्रीला अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून दर्शनाचा लाभ घेतला व सर्व शिवभक्तांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. आलेल्या सर्व शिवभक्तांचे मी हार्दिक स्वागत करत आहे. जागतिक महिला दिन पण आहे, त्यानिमित्त मी सर्व महिलांना, भगिनींना शुभेच्छा देतो माझ्यातर्फे.
नमस्कार, मी दिनेश सोरखादे. हे माझे बंधू आहेत किशोर सोरखादे. त्यांच्या कामातून वेळ काढून ते ते शिवमंदिराला वेळ देत असतात आणि आज भव्य स्वरूपात त्यांनी नवीन मंदिराचं थोडंसं काम केलेलं आहे आणि कमीत कमी हजार का दोन हजार भक्तांनी इथे शिवभक्तांनी इथे दर्शनाचा लाभ घेतला आहे. तसेच आज जागतिक महिला दिन असल्या कारणाने आणि योगायोग म्हणजे दादांनी आज महिलांचाच भजना भजन इथे ठेवलेलं आहे आणि भव्य स्वरूपात आज शिवरात्री उत्सव इथे स- स्वरूपात महाशिवरात्री इथे साजरी केलेली आहे. तरी तसेच मी सर्व इथं आमच्या दावडी परिसरातील सर्व आमच्या शंकेश्वर शिव मंदिर यांच्याकडून त्यांना महाशिवरात्री शुभेच्छा आणि तुम्ही इथे वेळ दिल्याबद्दल तुम्हाला सुद्धा धन्यवाद.